पाच वर्षानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मिरजेमध्ये सभा होत आहे. आपण बघू शकत असाल या ठिकाणी अ, सभेची पूर्ण अंतिम अ, तयारी झालेली आहे. दोन हजार सतराला मिरजेच्या न्यू इंग्लिश स्कूलवर अ, उद्धव ठाकरे यांची सभा झाली होती. अ, त्यानंतर अ, पाच वर्षानंतर या ठिकाणी सभेसाठी अ, उद्धव ठाकरे अ, येत आहेत. अ, राजकीय समीकरणं बदललेली आहे, राजकीय स्थिती बदललेली आहे. त्यावेळी शिवसेना महायुतीमध्ये होती, आता महाआघाडीमध्ये आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या संपूर्ण दौऱ्याकडं, या संपूर्ण सभेकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आपण बघू शकत असाल जय्यत अशी तयारी करण्यात येत येत आहे. पंढरपूर रोडवरील अ, कोळेकर मठाच्या जागेमध्ये सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी डबल महाराष्ट्र केसरी अ, चंद्रहार पाटील आहेत. आपण त्यांच्याकडून नेमकी सभेची काय आपण जाणून घेऊया. सभेची अंतिम कशा पद्धतीनं अ, सभा होणार आहे, किती लोक येतील येतील अशी अपेक्षा आहे?
पन्नास हजार लोक येतील अशी आपण बैठक व्यवस्था करतो आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त लोकांची संख्या इथं उद्या सभेच्या ज- ठिकाणी जमा होणार आहे. इथं तरी पन्नास हजार लोक बसतील अशा पद्धतीने व्यवस्था केलेली आहे, पण उद्या गर्दी वाढणार आहे. पण आम्ही इमर्जन्सीसाठी हे साईडला जे म, पडदे लावलेले आहेत ते जर वेळ प प्रसंगी आपण ते काढून पुन्हा खुर्च्या टाकून प्रेक्षकांची बसण्याची व्यवस्था करणार आहे.
या सभेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण की लोकसभेच्या अ, म, आचारसंहिता लागलेली आहे आणि अ, तुम्हीसुद्धा अ, म, लोकसभेच्या मैदानात तुम्ही उतरला आहात, त्यामुळे या संपूर्ण सभेकडे सर्वांचं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कशा पद्धतीने सभा असणार आहे?
मागच्या दहा बारा दिवसापूर्वी मी मातोश्रीवर शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यावेळी जे संकेत साहेबांनी द्यायचे ते दिलेले आहेत. तर उद्या ही सभा संवाद सभा पण आहे आणि उद्या माझ्या उमेदवारीची घोषणा पण इथं होणार आहे. त्यामुळं ही सभा खरोखर अतिशय भव्यदिव्य अशी होणार आहे आणि आमच्या महाविकास आघाडी आणि शिवसेना पक्षाच्या उमेदवाराची उद्यापासून प्रचाराची पण सुरुवात होणार आहे. थोडक्यात
नक्कीच बघतोय की आपण अ, शिवसेनेची ही जनसंवाद सभा जरी असली तरीसुद्धा लोकसभेच्या प्रचाराचा शुभारंभच एका प्रकारे अ, सांगली जिल्ह्यातून हो- होणार आहे आणि अ, लोकसभेच्या उमेदवारीची सुद्धा जाहीर ह्या ठिकाणाहून होणार आहे असं चंद्रहार पाटील यांनी सांगितलं आहे. BANDHUTA NEWS, Ravindra Kamble, Miraj.